नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत, ईश्वरी घाबरलेली असते. तिच्या लक्षात येते की ती बेशुद्ध झाली आणि त्याच्यानंतर त्या माणसाने तिला इथे आणलं. तिने जे इमॅजिन केलं होतं की कोणीतरी तिचा पाठलाग करू शकतं, तिच्या मिठाईला नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतं, हे तिला जाणवलं होतं आणि तसंच घडलं. तिने एक प्लॅन केला होता, नमुताई चांगली मिठाई घेऊन जाईल आणि खराबवाली मिठाई ती घेऊन येणार आणि तिच्या पाठलागावर जो कोणी असेल तेव्हा तो तिला घेऊन जाईल, तेव्हा त्याला खराब मिठाई भेटेल आणि चांगली मिठाई ऑफिसपर्यंत नमुताई पोचवेल. हा सगळा प्लॅन ती घरच्यांना सांगत असते. घरचे तिच्या प्लॅनशी सहमत असतात आणि नमुताई म्हणते, ठीक आहे, मी आकाश सरांना ही मिठाई पोचवते आणि तू ह्या बॉक्सेस घेऊन पुढे जा, बघू काय होतं. आणि तसंच घडलं, तिला किडनॅप केलं गेलं हे तिच्या लक्षात येतं. आता काही करून मोबाईल त्या लोकांच्या तावडीतनं घ्यायला हवा आणि बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करायला हवं हे तिला जाणवतं. मग ती गाडीतनं उतरते, काहीतरी आयडिया करून मोबाईलपर्यंत पोहोचते. ते माणसं तिला बघू लागतात, कुठे गेली शोधू लागतात. इकडे बाहेर मात्र अर्णवला तिचं लास्ट लोकेशन भेटतं. त्या लोकेशनवरती तो पोहोचतो, पण हे लोकेशन खूपच विचित्र आहे हे त्याला जाणवतं. आकाश इकडे नमूला विचारत असतो की तू एकटीच आली, ताई आली नाही, याचं कारण काय, काही टेन्शनची बात आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही नाही, काहीच टेन्शन नाही, ती येत आहे तोपर्यंत मी इथे मिठाईजवळ थांबते आणि मिठाई योग्य वेळेत पोचवायला हवी म्हणून मी पुढे आली, बाकी काही टेन्शनचं काम नाही, असं ती आकाशसोबत बोलत असताना तिथे लावण्या येते आणि लावण्या पाहते ही मुलगी इथे आणि हिने इतकी मिठाई इथे पोहोचवली, पण कालच तर खराब केली होती, यांनी एका रात्रीत एवढी मिठाई आणली तरी कुठून, म्हणून तिचा संताप होत असतो. त्यातले त्यात आकाश तिला जाऊन म्हणतो, बघ बाई, मिठाई योग्य वेळेत तिथे पोचली, तुझं काही म्हणणं आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही, माझं कशाला काही म्हणणं असेल, योग्य वेळेत पोचली ना, झालं. तुला काही बघायचं असेल, चेक करायचं असेल तर मिठाई चेक करून घे, असंही आकाश म्हणतो. पण ती म्हणते, नाही, तू केली ना, मग मी करण्याची काही गरज नाही. तितक्यात ती अर्णव सर कुठे आहे म्हणून पियोनला विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, सरांना मी बाहेर गाडी घेऊन जाताना पाहिलं. इतका महत्त्वाचा दिवस आणि अर्णव गाडी घेऊन बाहेर कसा जाऊ शकतो, आणि गेला तर गेला, ईश्वरीला मदत करण्यासाठी तर कुठे गेला नसेल ना, म्हणून तिला काळजी वाटू लागते. कारण तिने पाठवलेले माणसं जर अर्णवने पकडले तर तीही पकडले जाईल याची भीतीही तिला आहे. इकडे सगळ्या गुंडांसमोर ईश्वरी हात जोडत असते, मदतीची भीक मागत असते. अर्णव मात्र तिथे पोचलेला असतो. एकदम भयंकर अशा ठिकाणी जिथे कोणीही नाही, गोडाऊनसारख्या सगळ्या रूम्स दिसत आहे. आता इथे आपल्याला ईश्वरीला काही करून लवकर शोधायला हवं म्हणून तो शोधू लागतो. ईश्वरी इकडे रडत असते, मदत मागत असते आणि जोरजोरात मदत करा म्हणून हाका मारत असते. तिच्या आवाजाला साथ देत तिथे अर्णव पोहोचतो. अर्णवला पाहून तिच्या जीवात जीव येतो.
अर्णव तिथे पोहोचला. आता ईश्वरीला मदत करेल म्हणून ईश्वरीही खूप आनंदी होते. त्याच वेळेला तिथे गुंड त्याला म्हणतात, तू इथून निघून जा. पण ते गुंडांना तो काहीही उत्तर न देता मागे वळतो, शटर डाऊन करतो आणि त्या गुंडांची मग इतकी धुलाई तो हिरोसारखा करू लागतो. आणि त्या गुंडांसमोर अर्णव एकदम धीटपणे त्यांच्याशी तोंड देत त्यांना खाली पाडतो, मारतो. हे सगळं पाहून ईश्वरी नंतर घाबरते. सोडा त्यांना, त्यांचा जीव घेताय की काय? अहो, असली कशी पद्धत आहे का गुंडांना मारण्याची? काही झालं तर सोडा. पण तो काही ऐकायला तयार नसतो, कारण ईश्वरीचा हात जोरात त्या गुंडाने पकडलेला असतो. हे त्याला आवडलेलं नसतं, म्हणून तो त्याचा गळा आवळत असतो. ईश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. नंतर तो माणूस बेशुद्ध होतो, खाली पडतो. मग ईश्वरी त्याला विचारू लागते, तुम्ही एकटेच का आलात हिरोगिरी करायला? तुम्हाला पोलिसांना घेऊन यायला काय झालं होतं? असं म्हणत ती त्याला जाब विचारू लागते आणि त्याला म्हणते, चला पटकन इथनं बाहेर निघूया. असं म्हणत ती त्याला बाहेर जायला सांगते. त्याचा मूडच ऑफ होतो. मी हिची एवढी मदत करायला इथं आली आहे आणि ही मला काय विचारते. त्यावेळेला ती म्हणते, तुम्ही इथे एकटे का आले? तेव्हा तो सांगू लागतो, मी इथे मिठाईसाठी नाही आलो, मी इथे तुझ्यासाठी आलो आहे. मी माझ्यासाठी काय गरज आहे तुम्हाला एवढी हिरोगिरी करायची? आपलं नातं तरी काय आहे माझ्यासाठी मदत करायला यायला? तेव्हा अर्णव तिला स्पष्टच सांगतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझं? असं ऐकल्यानंतर ईश्वरी मागे वळून पाहते. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो की अर्णवने प्रपोजच केलं आहे जवळजवळ ईश्वरीला. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.